मराठा समाजासाठी उपसमिती केली होती आणि प्रत्येक जे काही छोटे मोठे विषय जे आहेत त्याच्यातून ते अ, सोडवले जात होते. त्याचप्रमाणे ओबीसीचे जे काही प्रश्न आहेत अ, त्या बाबतीमध्ये समिती आज गठीत झालेली आहे. मुख्यमंत्री अ, महोदयांनी केलेली आहे ती आणि त्याचं सहा लोक त्याच्यामध्ये काम करतील.
सर, पण काल अ, मराठा समाजासंदर्भातला निर्णय घेतल्यानंतर ओबीसी नेते आज आक्रमक झालेले आहेत. छगन भुजबळ सुद्धा बहिष्कार टाकल्याने कॅबिनेटवरती निघून गेले.
कॅबिनेटवरती छगन भुजबळांनी बहिष्कार टाकला का? काय नक्की संवाद झाला कॅबिनेटला? भुजबळ आले, लगेच निघून गेले.
नाही नाही भुजबळ साहेबांनी म्हटलंय की मी पूर्ण जो निर्णय आहे अ, काल घेतलेला तो पूर्ण वाचतो, त्याची माहिती घेतो आणि त्यानंतर पुढची जी काही भूमिका आहे ती ठरवतो.
सर, हैदराबाद गॅजेट जो लागू करण्याचा निर्णय झालेला आहे त्यावरती आता संशय व्यक्त केला जातो की खरंच सरकारला हा गॅजेट लागू करण्याचा अधिकार आहे का, जो राज्यपालांना आहे, असंही जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून अशा प्रतिक्रिया येत आहेत.
हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय जी आर काल अ, आपल्या सरकारने काढलेला आहे. त्या बाबतीमध्ये सविस्तर अ, मीही बोललोय, मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि अ, यामध्ये जो निर्णय आम्ही घेतला आहे तो कायद्याच्या चौकटीत बसवून घेतलेला आहे, कायदेशीर आणि नियमाला धरून घेतलेला आहे. त्यामुळे अ, जी काही पद्धत जी आहे अ, मराठा समाजातल्या कुणबी अ, प्रमाणपत्र देण्यासंदर्भातली जी पद्धत आहे, प्रक्रिया आहे, ती अधिक सोपी करणं, सुलभ करणं यावर अ, तो निर्णय झाला आणि जी आरमध्ये देखील त्याचा उल्लेख स्पष्टपणे केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं अ, त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आणि अ, अ, कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला मिळतील आणि हे करत असताना ओबीसी समाजाचं कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका देखील सुरुवातीपासून सरकारची होती, ती आहे.
छगन भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी आहेत, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल का? कारण त्यांनी जाहीररित्या नाराजी व्यक्त केलेली आहे, निर्णय चुकीचा घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही स्वतः बोलून नाराजी त्यांची दूर करा.
कोर्टात जाणार म्हणतात.
नाही, आम्ही त्यांच्याशी बोलू, मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलतील आणि जे आपण निर्णय घेतलेला आहे त्याची जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांनी अ, त्यांना समजावून सांगू आम्ही. आणि मला वाटतं आपण घेतलेला निर्णय जो आहे तो त्याची माहिती आणि ती वस्तुस्थिती समजून घेतल्यानंतर अ, मला वाटतं भुजबळ साहेबांचा नाराजी दूर होईल.